नमस्कार मी अर्मन पठाण आपण बघत आहात शार्क न्यूज मालेगाव दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास छावणी पोलीस ठाणे हद्दीतील संगमेश्वर परिसरात युवक नामे रफिक खान अनवर खान राहणार संगमेश्वर मालेगाव हा त्याचे दोन मित्रांसोबत मौलाना इचाक चौक कमानीच्या बाजूला उभा असताना त्याचा मित्र नामे रफीक शाह आमिन शाह उर्फ लंबा रफिक व त्याच्यासोबत आलेला एक अनोळखी जोडीदार अशा दोघांनी मिळून मागील भांडणांची कुरापत काढून युवकनामे रफिक खान यास शिबिगाळ करून कोणत्या तरी धारदार हत्याराने त्याच्या डोक्यावर हातावर व मांडीवर वार करून जीवे ठार मारले याबाबत मालेगाव छावणी पोलीस ठाणेस गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सतरा पब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे दोन पाचशे चार पाचशे सहा चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदर गुन्हा केल्यानंतर यातील आरोपितांनी पलायन केले होते सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांनी यातील तातडीने अटक करण्यासाठी मालेगाव छावणी पोलीस स्थानिक गुन्हे शाखेचे पथका आदेशित केले होते त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सदर गुन्ह्याचे समांतर तपासात गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेतली असता यातील मुख्य आरोपी रफिक्षा उर्फ लंबा हा अधिकारी व अंमलदार यांनी मनमाड शहरातील रेल्वे स्टेशन परिसरात सदर खुनाचे गुन्ह्यातील मुख्य आरोपी नामे रफीक शाह अमित शहा उर्फ लंबा रफिक वय अठ्ठावीस राणार संगमेश्वर मालेगाव ताब्यात घेतले त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याचा साथीदार फैसल नाव पूर्ण माहीत नाही याच्यासह सदर गुन्हा केल्याची कबुली दिली आहे सदर आरोपी रफिक शाह उर्फ लंबा रफिक यास मालेगाव छावणी पोलीस ठाणे वरील गुन्ह्यात हजर करण्यात आले असून त्याचा साथीदार फैसल याचा पोलीस पथक शोध घेत आहे यातील आरोपी रफिक शाहरुफ लंबा रफिक याने गुन्हा घडल्यानंतर मालेगावातून पलायन केले होते त्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दोन तासाच्या घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली होंडा युनिकॉर्न मोटरसायकल देखील हस्तगत केली आहे वरिष्ठांच्या मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे पोलीस उपनिरीक्षक संदीप पाटील पोलीस हवालदार चेतन संवत्कर पोलीस नाईक शरद मुघल योगेश कोळी विशाल आवाड हेमंत गिलबिले परदीप बहिरम सुभाष चोपडा दत्ता माडी यांचे पथकाने सदर खुनाचे गुन्ह्यातील आरोपी ताब्यात घेऊन कारवाई केली मेरे भाई का नाम दोनों भाई गाडी भाई के लिए आए उनको रवाना करे हमने और उत्ते में चार जण आय से दो जन पहिले दूर गाडी में दो आए उससे रफीक के बाद मैं माई खड़ेल था रफीक ने बोला क्या हुआ तो बोले तेरे को बोला ना मैंने इससे पहले भी बोले कि यहाँ पे बोले कुर्सी एक एक कुर्सी मत लगाया कर यहाँ तो उसने बोला भैया मैंने ईद का टाइम है मैंने एक ही लगाया बोले मैंने कुछ गलत करा गया तो उसने निकाला बोले थेले में सामान, निकाल। सामान निकाला सामान निकाला और डायरेक्ट मारना शुरू कर दिया उसको सर पे पेट के अंदर कोफते चल गया पेट के अंदर और फिर बाकी दो गाड़ी के पास खड़े थे दो गले में पैदल भागे और एक ने गाड़ी पर डाक ले गया फैसल गली में भागा और टायर टायर ने गाड़ी बढ़ा के लेके उसको गया जावेद गली में से भागा चार बात जन चार जन थे कितने बजे हुआ जी कितने <laughs> बजे यार ध्यान नहीं मेरे को दस पौने दस पौने दस बजे के हाँ दस पौने दस, दस बजे की बात है